सुरू केलेले आहेत. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं लोकांना अन्न आणि पाणी लागणार होतं, तर ते देखील आपल्या उदगीर तालुक्यातल्या जवळपास दहा स्वयंसेवी संस्था आहेत, ज्याच्यामध्ये लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे, नवयुवक व्यापारी मित्र मंडळ आहे. तर अशा जवळपास दहा अ, व्यापारी मंडळांच्या सहाय्याने आज आपण या ठिकाणी अ, भोजन आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अजूनही आम्ही सतर्क आहोत. पाण्याचा अ, पावसाचा अजूनही अंदाज हवामान खात्याकडून व- वर्तवलेला आहे. त्यामुळं प्रशासन म्हणून आम्ही इथं चोवीस तास न लक्ष ठेवून आहोत. आमचे तहसीलदार आहेत, ते कंटिन्युअसली या अ, प- याच्यावरती लक्ष ठेवून तर आहेतच. याशिवाय बाकीची जी काही यंत्रणा, विभाग प्रमुख आणि त्यांची सगळी पूर्ण मशिनरी या ठिकाणी आहे. तर अ, आणि जवळपास तसं बघायला गेलं तर सातशे हेक्टरच्या आसपास शेतीचं नुकसान या दोन गावांमध्ये झालेलं आहे आणि अडीचशे हेक्टरच्या आसपास क्षेत्र हे जवळपास माती वाहून खरवडून क्षेत्र गेलेलं आहे. तर त्याचे देखील पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, हे जे ढोरं मेले शिड्यामध्ये, ते त्यांना काय भेटणार शासनाकडून?
अ, याच्यामध्ये शासनाचा नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत अ, जी काही अ, ही आहे अ, लाभ आहे, तर तो जो काही अनुदानाचा आहे तो देखील टप्पा त्यांना त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि आपण त्याचे जे काय अ, त्यांचे जनावरे जे मे मृत झालेले आहेत त्यांचे पंचनामे करून त्याची विल्हेवाट लावण्याचं काम पण त्याचबरोबर चालू आहे, सुरू केलेले आहेत. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं लोकांना अन्न आणि पाणी लागणार होतं, तर ते देखील आपल्या उदगीर तालुक्यातल्या जवळपास दहा स्वयंसेवी संस्था आहेत, ज्याच्यामध्ये लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे, नवयुवक व्यापारी मित्र मंडळ आहे. तर अशा जवळपास दहा अ, व्यापारी मंडळांच्या सहाय्याने आज आपण या ठिकाणी अ, भोजन आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. अजूनही आम्ही सतर्क आहोत. पाण्याचा अ, पावसाचा अजूनही अंदाज हवामान खात्याकडून व- वर्तवलेला आहे. त्यामुळं प्रशासन म्हणून आम्ही इथं चोवीस तास न लक्ष ठेवून आहोत. आमचे तहसीलदार आहेत, ते कंटिन्युअसली या अ, प- याच्यावरती लक्ष ठेवून तर आहेतच. याशिवाय बाकीची जी काही यंत्रणा, विभाग प्रमुख आणि त्यांची सगळी पूर्ण मशिनरी या ठिकाणी आहे. तर अ, आणि जवळपास तसं बघायला गेलं तर सातशे हेक्टरच्या आसपास शेतीचं नुकसान या दोन गावांमध्ये झालेलं आहे आणि अडीचशे हेक्टरच्या आसपास क्षेत्र हे जवळपास माती वाहून खरवडून क्षेत्र गेलेलं आहे. तर त्याचे देखील पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, हे जे ढोरं मेले शिड्यामध्ये, ते त्यांना काय भेटणार शासनाकडून?
अ, याच्यामध्ये शासनाचा नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत अ, जी काही अ, ही आहे अ, लाभ आहे, तर तो जो काही अनुदानाचा आहे तो देखील टप्पा त्यांना त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि आपण त्याचे जे काय अ, त्यांचे जनावरे जे मे मृत झालेले आहेत त्यांचे पंचनामे करून त्याची विल्हेवाट लावण्याचं काम पण त्याचबरोबर चालू आहे.